प्रत्येक पालकांना वाटतं आपल्या मुलामुलीने अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करावे, चांगले विचार करावे आणि जलद शिकावे. आणि हीच पालकांची इच्छा पूर्ण करण्यासाठी Amoghanand Genius Mind यांच्या माध्यमातून पाच एप्रिल व सहा एप्रिल रोजी ठाण्यातील पाचपाखाडी परिसरात वय वर्ष पाच ते पंधरा या वयोगटातील मुलांकरता उत्तम कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या वर्कशॉपमध्ये मुलांच्या बौद्धिक विकासाचा सर्वांगीण उपयोग कसा करावा याचं मार्गदर्शन देण्यात आलं. Amoghanand Genius Mind यांच्या या वर्कशॉपमध्ये मुलांना ब्लाइंड फोल्ड ऍक्टिव्हिटीज, ज्यामध्ये डोळ्यावर पट्टी बांधून अनेक ऍक्टिव्हिटीज पूर्ण केल्या. यावेळी या फाउंडेशनचे सर्वेसर्वा अमोघानंदजी यांच्या मार्गदर्शनाने सेन्सेशन आणि वासाने योग्य वस्तू ओळखणे, साऊंड थेरपी, मेडिटेशन आणि फन ऍक्टिव्हिटी अशा अनेक गोष्टी या वर्कशॉपमध्ये शिकवल्या गेल्या. या वर्कशॉपमध्ये मुलांसह पालकांनी देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
अमोघानंद फाउंडेशन जे आहे तर त्याचा जो मोटिव्ह आहे तर ह्युमन इनर जे रिसोर्सेस आहेत तर त्याला अजून आपण सक्षम कसं करू शकतो, म्हणजे ह्या ए आयच्या दुनियामध्ये जे एन आयची दुनिया आहे, नॅचरल इंटेलिजन्स, तर त्याची आपण ग्रोथ कशी करू शकतो जे मुळातच आपल्याकडे आहे. मग त्याचा अट्टहास थोडासा म्हणता येईल किंवा मुळातच आपल्या सनातन धर्मामध्ये पूर्वापार आपल्या वेदांमध्ये वगैरे याचा सगळा उल्लेख झालेला आहे, किंवा सायन्सने सुद्धा आपल्या <clears throat> फिजिकल बॉडी मुवमेंट्सवरती असेल किंवा मेंटल थिंग्सवरती असेल तर खूप सायन्सने काम केलेलं आहे. आणि मग त्याचाच आपण कंबाईन करून सायन्स आणि विज्ञान आणि अध्यात्म तर ह्या दोघांचं कंबाईन करून आपण जे आपलं इनपुट सेक्शन आहे मानवाचं की ज्याच्यामध्ये सेन्सरी ऑर्गन्स येतात, जिथून आपल्या ब्रेनमध्ये इन्फॉर्मेशन कलेक्ट होते, असे फाईव्ह सेन्स ऑर्गन्स जे आहेत तर त्याच्यावरती आपण काम करतो. आणि आपल्या ब्रेनमध्ये ज्याला सिक्स सेन्स म्हटलेलं आहे की राईट आणि लेफ्ट ब्रेनला जोडणारा छोटा मेंदू, तर त्याच्यामध्ये जी ग्लँड आहे पिनेल ग्लँड, सायन्सनी त्याचा रिसर्चमध्ये मेन्शन केलं आहे, तर ते जे पिनेल ग्लँड आहे ना ती आपण इथे ॲक्टिव्ह करतो. त्याच्यासाठी आपण साऊंड थेरपी वापरतो, सायंटिफिकली प्रूव्हन असलेली, आणि पुन्हा आध्यात्मिक जी काही क्रिया आहे ज्याला आपण ओम ह्या मंत्राची साधना म्हणतो, बीजमंत्राची, तर ती आपण मुलांवरती किंवा ॲडल्टवरती सुद्धा अप्लाय करतो. आणि त्याच्यातून मानवाची ग्रास्पिंग कॅपॅसिटी, कॉन्सन्ट्रेशन इम्प्रूव्ह तर होतंच आणि ग्रास्पिंग कॅपॅसिटी वाढते. आणि नुसती ग्रास्पिंग वाढून नाही उपयोग, तर पुन्हा ते कॉर्डिनेशन पण चांगलं झालं पाहिजे. तर आपण जसं हे बोथ हँडनी आपण ऑड ॲक्शन्स सगळेच लोक नाही करू शकत, कारण एक ॲक्शन आपण करू शकतो सेम, पण ऑड ॲक्शन करायला गेलं तर रेझिस्टन्स येतात. मग ही थेरपी जेव्हा अप्लाय होते ना तेव्हा मुलं असतील, ॲडल्ट असतील, तर ते बोथ ब्रेन सायमल्टेनियसली युटिलाइज करू शकतात. आणि जेवढे सेलिब्रिटीज आहेत कुठल्याही क्षेत्रातले, तर आपण पाहिलं तर त्यांचं मोस्टली बोथ हँड्स ॲक्टिव्ह आपल्याला, म्हणजे बोथ ब्रेन्स ॲक्टिव्ह पाहायला मिळतात. तर या पद्धतीने आपण ती थेरपी अप्लाय करतो, ज्याच्यातून आपलं वर्बल असेल किंवा होल बॉडीमधून असेल तर त्याच्यातून आपलं जे आउटपुट आहे आपल्या सगळ्या ॲज अ पॅरेंट्स म्हणून मुलांकडून काय पाहिजे, तर त्यांचं जे इनबॉर्न स्किल आहे ते त्यांच्या वर्बमधून किंवा बॉडी मुवमेंट्समधून चांगल्या पद्धतीने प्रेझेंट झालं पाहिजे आणि मग त्याला मार्केटमध्ये नेम फेम मनी असं आपण आहे असं म्हणू शकतो. तर त्याच्यासाठीच आपण इथे सक्षमीकरण करण्याचं काम करतो आहे आणि आपण सध्या याचं पुण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये असं दोन ठिकाणी सेशन्स घेतो आहे. दोन हजार पंधरापासून आपण या गोष्टी अप्लाय करतो आहे समाजामध्ये. मी स्वतः इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये इंजिनिअरिंग केलं आणि माझ्या मुलांवरती पहिलं अप्लाय केलं होतं आणि त्यानंतर अशा पद्धतीने समाजामध्ये ते प्रसार प्रचार होत गेला आणि मी ते काम करत राहिलो.
सर, वर्कशॉप तर सुरू आहे, पालकांचा आणि मुलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, तर इतर पालकांना तुम्ही काय आवाहन कराल आणि काय सांगाल?
म्हणजे थोडंसं मलाच इथे थोडं चॅलेंज होतं की ही ए आयची दुनिया असल्यामुळे सगळं सहज आणि सोपं आता आपल्याला पाहिजे, त्यामुळे मानवाला गॅजेट्स पाहिजेत असं हे आहे. पालकांनासुद्धा असं गॅजेट पाहिजे जे माझ्या मुलाला जर मी कुठेही हातात बांधलं तर तो सुपरमॅन होईल, परंतु तो मुळातच सुद्धा स्वतः मूल आपलं सुपरमॅन आहे याची आपण जाणीव कुठेतरी ॲज अ ह्युमन बिंग म्हणून विसरतोय की काय. तर मी पालकांना आवाहन करेन की बाबा रे, मी इथे तुमच्या मुलामध्ये जे मुळातच आहे त्यालाच इनॅबल करण्यासाठी, जागं करण्याचं पाऊल उचललेलं आहे आणि जर आपण इथे कनेक्ट होत आहे तर मी अगदी आत्मविश्वासाने इथे सांगेन की आपलं मूल त्याच्या म्हणजे आयुष्यामध्ये, मग ते करिअर असेल, अकॅडमिक्स असेल, त्याच्या इमोशनल थिंग्स असतील, पर्सनॅलिटी असेल, हां त्याचे परसेप्शन्स असतील, त्याच्यानंतर त्याचे बिहेवियर काही चॅलेंजेस असतील, तर या सगळ्यामध्ये इम्प्रूव्ह होताना पाहायला मिळेल. आणि मी तुमच्या म्हणजे Thane लाईव्हच्या माध्यमातून मी लोकांना सर्व या परिसरातल्या सांगेन मुंबईतल्या की बाबा रे, ईच अँड एव्हरी ह्युमन बिंगसाठी किंवा चाइल्डसाठी ही एक आयुष्यभराचं गिफ्ट आपण दिलं पाहिजे असं माझं तरी मन सांगतं. मी माझ्या मुलांना दिलं, माझ्या मुलीला नाईंटी नाईन मार्क्स मिळाले टेन्थला, ती मुंबईमध्येच शेफ बनली, तिथेही ती टॉपर राहिली आणि तिचं करिअर आताही खूप सुंदर चाललं आहे. नेम फेम मनी बिफोर ती अचीव करते. तर असं सगळ्याच मुलांच्या बाबतीमध्ये ते घडावं आणि त्यांचं इनबॉर्न टॅलेंट बाहेर यावं आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हावं असं मी तुम्हाला या माध्यमातून सांगेन.
अमोघानंद जे मिशन आहे, जे फाउंडेशन आहे, हे यासाठी हे तीन स्तरावरती काम करतं. आम्ही मुलांच्या पण बॅचेस घेतो, मोठ्यांच्या पण बॅचेस घेतो आणि त्याच्याबरोबर त्यांचा D M I T report घेतो. D M I T report म्हणजे काय? डर्मॅटोग्लायफिक्स मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट. म्हणजे मुलांच्या बेसिकली ठसेवरनं आपल्याला कळतं त्याचं ब्रेन फॉर्मेशन कसं झालं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला हे सांगता येतं की तो कशासाठी बनलेला आहे. म्हणजे प्रत्येक मूल हे युनिक आहे. आता तुम्हाला विचारलं की जंगलामध्ये कुठला प्राणी बेस्ट आहे, तर याचं उत्तर आपल्याकडे आहे का? नाही.
माकड म्हटलं तर झाडावर चढायला फर्स्ट येईल, मासा म्हटलं तर तो पोहण्यात फर्स्ट येईल, चित्ता म्हटलं तर तो पळण्यात फर्स्ट येईल. म्हणजे कुठलं असं फर्स्ट असं कोण आपण सांगू शकत नाही. मग तसंच नेचर तसंच चाललेलं आहे. असंच आपण आपण आता फुलांमध्ये म्हटलं तर फुलांमधले कुठलं फुल फुल चांगलं आहे तर नाही माहिती आपल्याला. जास्वंद आपण देवाला अर्पण करतो, पण हेच आपण आणखीन कुठे गेलो की जाई जुई मोगरा घेऊन जातो. म्हणजे प्रत्येकाचा आपला एक एसेन्स आहे, आपलं अस्तित्व आहे. तसंच मुलं पण प्रत्येक युनिक आहेत आणि हे युनिकनेस त्यांचा जपणं आणि तो वृद्धिंगत करणं हे आपलं मोठं काम आहे, या मिशनचं मोठं काम आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की सगळी मुलं आहेत ही युनिक आहेत आणि त्यांना त्यांच्या परीने ग्रो करू द्या. हे D M I T report आपण जे काढतो त्यातून आपल्याला हे समजतं की त्यांचं बेसिक कल कशात आहे, त्यांचं मूळ कल कशात आहे आणि त्याप्रमाणे त्यांना जसं सचिन तेंडुलकर कितीही चांगला खेळला तरी तो लता मंगेशकरसारखं गाणं बोलू शकत नाही ना, आणि लता मंगेशकर कितीही चांगलं गाणं म्हटली तरी सचिनसारखं खेळू शकत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण जपल्या पाहिजेत, प्रत्येक मुलांचं युनिकनेस आपण जपलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता हे प्रोत्साहन देण्यासाठी आपण काय करणार, तर त्यांच्यावरती आपण मिड ब्रेन ॲक्टिवेशन हा वर्कशॉप चालवतो. ह्याच्यामध्ये काय होतं, लेफ्ट आणि राईट हे दोन्ही ब्रेन बॅलन्स करून त्यांचं लेफ्ट अपलिफ्टिंग होतं. त्यामुळे त्यांच्या ज्या पॉवर्स आहेत एनहान्स होत. आता तुम्ही बघितलं असेल सगळे ब्लाइंड फोल्ड करतायत, बंद डोळ्यांनी सगळे ओळखतायत किंवा काही नुसतं टच करून फक्त ओळखतायत. त्यांना तर ते बाकी काय करायची गरज पडत नाही आहे, बघायची गरज नाही पडत आहे, ऐकायची गरज नाही पडत आहे. म्हणजे इतके सेन्सेस इम्प्रूव्ह होतात आणि हे सगळं इनबिल्टच आहे. जसं अमोघ सर म्हणतात की हे सगळं कसं नॅचरल इंटेलिजन्स आहे जे आपण विसरत चाललो आहे. आता आपण त्याला परत एकदा उजाळा द्यायचा प्रयत्न करतोय आणि ठाणेकरांसाठी किंवा पुणेकरांसाठी ही पर्वणी आहे, कारण ह्या बॅचेस सगळीकडे चालू नाही आता. आपण ठाण्यामध्ये फर्स्ट वीकला चालतो, first week of every month, Saturday Sunday first weekend. तसं पुण्यामध्ये ही मुलांची बॅच थर्ड वीकेंडला होते, सेकंड वीकेंडला, आणि थर्ड वीकेंडला पुण्यामध्ये आपली ॲडल्ट बॅच पण होते, मोठ्यांसाठी पण बॅच होते. म्हणजे सॅटर्डे संडे पण इतकी बिझी करून टाकलेत आम्ही. आणि मिशन फक्त एकच आहे की सगळ्यांचा विकास व्हावा. आता मुलांचा वर्कशॉप करताना हे तीन महिन्यासाठी चालतं, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या विकेंडला. असं ठाण्यात पण चालतं आणि पुण्यात पण चालतं असं. आणि हे करताना त्याच्यानंतर त्यांचं मधल्या शुक्रवारी आणि मंगळवारी ऑनलाईन सेशन चालतात, ज्यात त्यांना हे सगळी प्रोसेस परत होते आणि क्यूब वगैरे शिकवले जातात. आता हे सगळं करण्यासाठी याचा मे मूळ उद्देश काय, तर काम कुठे करायचं आपल्याला, त्यांच्या ब्रेनवरती. बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटी नंतरच्या आहेत. त्यांनी ड्रॉइंग करावं, त्यांनी अभ्यासात प्रगती करावी का काय करावं, हे सगळं पुढचा प्रश्न आहे. का त्यांनी स्पोर्ट्समध्ये पुढे यावं, पण काम कुठे करायचं आपल्याला त्यांच्या ब्रेनवरती. जसं आपण झाडामध्ये त्याची पानं असतील किंवा त्याची फुलं असतील, ही जरी खराब होत असेल तर आपण पाणी कुठे टाकतो, मुळांना. तसंच आहे, म्हणजे आपण त्याच्या ब्रेनवरती काम करायचं आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी या आपोआप इम्प्रूव्ह होत जातात. म्हणजे याचा बेसिक पर्पज आहे की मिड ब्रेन ॲक्टिवेशन, आणि त्यायोगे त्यांच्या अंगातले जे मूलभूत गुण आहेत त्यांना विकासाला वाव द्यावा. अभ्यासात प्रगती असं म्हणणं नाही आपलं, ते ज्या ज्या क्षेत्रात उत्तम आहेत त्याच्यात ते अजून, जसं आता एखादा मुलगा क्रिकेटमध्ये उत्तम खेळतोय, मग त्याची क्रिकेटमध्ये त्याची इतकं फोकस वाढणार, इतकं ग्रास्पिंग पॉवर वाढणार की तो क्रिकेटमध्ये एक्सेल करायला लागेल.
अभ्यासच करतो तो अभ्यासच करणार, म्हणजे अभ्यास हा सगळ्यांचा, कारण काय फोकस वाढतोय, तर फोकस वाढला म्हणजे सगळ्या गोष्टीने तो आपल्याला सहाय्यभूत करणार आहे ना.
हे मोठ्या प्रमाणात मुलांचा आणि पालकांचा देखील सहभाग आहे, उत्तम असा प्रतिसाद मिळतो, तर इतर पालकांना तुम्ही काय आवाहन कराल एवढा Thane Live?
हां, आता हे कसं माहिती आहे, आपण एक समाजात राहतो. आता माझं नेहमी म्हणणं असतं की दहा मुलं आहेत, दहापैकी नऊ इंजिनियर बनले आणि एखादा चोर बनला तर तो त्या नऊ इंजिनियरचं जीणं मुश्किल करून टाकेल. मग माझं म्हणणं की आपण ज्या सोसायटीत राहतो आपण आपल्या मुलासाठी चांगलं अपेक्षित जसं करतोय, पण त्याच्यासाठी बाकीचं वातावरण पण तसं मिळणं गरजेचं आहे ना. मग जास्तीत जास्त पालकांनी आता सगळे बघतायत तिथे रिझल्ट, त्यांच्या कशा पॉवर इम्प्रूव्ह होत आहेत, सेन्सेस कसे इम्प्रूव्ह होत आहेत, ते अप्लाय कसे करतायत, हे सगळं बघतायत. मग आता हे तरी बघून निदान पालकांनी जागृत व्हायला पाहिजे, कारण सगळ्यांपर्यंत आता तुमच्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचणं आम्हाला सहज शक्य आहे, आम्हाला इंडिव्हिज्युअली पोहोचणं तसं शक्य होणार नाही ते. मग तो आम आम्हाला वाटतं की आमच्याबरोबर तुमची पण तेवढी जबाबदारी आहे की तुम्ही हा सगळा जो आमचा अट्टहास आम्ही मांडलेला आहे तो लोकांपर्यंत पोहोचवावा आणि एका चांगल्या समाजाच्या पण निर्मिती करावी, जेणेकरून आपण स्वतः एक चांगल्या सोसायटीत राहू. म्हणजे थोडंसं हा स्वार्थीपणा झाला की बाबा माझ्या मुलासाठी मी चांगला समाज शोधतोय, मग तो क्रिएट करायचा. त्यामुळे माझं असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. फक्त आमच्या मिशन काम होणार नाही, त्यासाठी तुमचा पण सहभाग जास्त गरजेचा आहे.
अ, पालक म्हणून माझं असं म्हणणं आहे की अ, मी मला जेव्हा ह्या सेशनबद्दल कळलं तेव्हा मी तर मी मला तर खूपच इंटरेस्ट होता आणि मी मी लगेच एनरोल केलं. आणि आता तिचं हा चौथा महिना आहे. म्हणजे सर म्हणतात की ॲक्च्युली तीन महिन्याचा तो तुम्ही हे करायला पाहिजे, पण आता हा तिचा चौथा महिना आहे. पण मला डेफिनेटली असं वाटतं की अ, तिच्यात जी इम्प्रूव्हमेंट मला दिसते, म्हणजे तशी थोडी ती हायपर ॲक्टिव्ह आहे, थोडी अ, मस्ती आणि किंवा एनर्जी, भरपूर एनर्जी आहे. तिची एनर्जी चॅनलाइज करण्यासाठी काहीतरी मार्ग पाहिजे होता. सो म्हणून मी ॲक्च्युली इथे आलो की तिची एनर्जी चॅनलाइज व्हावी. तर इथे आल्यावर मला असं कळलं की अ, काही जणांची लो एनर्जी आहे, पण हे सगळा जो खेळ आहे एनर्जीचा आणि याचा वगैरे किंवा जे काही बिहेवियर ते सगळं ब्रेनमध्ये आहे. सो मला असं वाटतं की ब्रेन आणि सगळ्यांकडेच आहे. त्यामुळे इन शॉर्ट लहान मुलांवर ते जे संस्कार आपण अदरवाईज पण म्हणजे घरात आपण बाकी अदरवाईज संस्कार करतोच की वाक पालकांना वाकून नमस्कार करावा किंवा बाकी जे काही आपण अदरवाईज संस्कार करतो, पण ते संस्कार तर आपण करायला पाहिजेतच, म्हणजे जे बिहेवियरल संस्कार आहेत. पण हे सायन्सच्या माध्यमातून जर साऊंड थेरपीनी जर ते संस संस्कार म्हणण्यापेक्षा ते नॅचरली मेंदू केपेबल होत असेल त्यांनी, तर सगळ्या पालकांनी आपल्या मुलांसाठी हंड्रेड पर्सेंट करावं असं मला अगदी अगदी म्हणजे अगदी मनापासून हे वाटतं. आणि मी तर खरं म्हणेन की मुलांसाठी तर करावंच, पण पालकांनी पण स्वतः हे सेशन करावं, कारण जे ॲडल्ट सेशन होतं आत्ताच ते बहुतेक पुण्यातच होतं फक्त, अजून ठाण्यात होत नाही. बहुतेक ठाण्यातही चालू होईल आता, जर अवेअरनेस वाढला तर ठाण्यात पण सुरू होईल. पण the thing is पालकांनी स्वतःही करावं, जेणेकरून आपल्या मुलांबरोबर आपण कसं वागायला पाहिजे, त्यांची ट्रीटमेंट कशी पाहिजे, त्यांना समजून घेण्यासाठी आपण आपली कॅपेबिलिटी कशी वाढवायला पाहिजे हेही कळेल. त्यामुळे मुलांनी आणि मुलांच्या पालकांनी दोघांनी करावं असं मला वाटतं.